रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
Ranjangaon M I D C पोलिसांनी पंजाबच्या लुधियाना शहरातून अपहृत तीन वर्षीय मुलाची सुखरूप सुटका केली आहे. परप्रांतीय दाम्पत्याने मुलाला पळवून नेल्याची घटना समोर आल्यानंतर पोलिसांनी केवळ दोन दिवसात पंजाबपर्यंत पाठलाग करून ही कारवाई केली आहे. मुलगा सुखरूप परतल्याने मुलाच्या आईला अश्रू अनावर झाले होते. कारेगाव येथे वास्तव्यास असलेल्या काजल पडघान, मूळ राहणार वाशिम, या आपल्या भावासोबत आणि तीन वर्षीय मुलगा आयुषसह राहतात. शेजारील इमारतीत पूजादेवी उर्फ वनिता यादव आणि तिचा पती अर्जुन कुमार यादव, मूळ राहणार बिहार, हे मागील काही महिन्यांपासून भाड्याने राहत होते. पडघान कामावरून जाताना मुलाला शेजारील पूजादेवी यांच्याकडे सांभाळायला ठेवत असत. यादव गॅरेज चालवत होता. बारा सप्टेंबरला नेहमीप्रमाणे काजल यांनी मुलाला शेजाऱ्यांकडे दिले. मात्र सायंकाळी घरी परतल्यावर मुलगा आणि शेजारी दाम्पत्य दोघेही गायब असल्याचं दिसलं. मोबाईल बंद, गॅरेज रिकामे असल्याने शोध घेऊनही त्यांचा पत्ता लागला नाही. दोन दिवस वाट पाहूनही मुलगा परतला नाही. त्यामुळे पडघान यांनी पंधरा सप्टेंबरला रांजणगाव एम I D C पोलिसांकडे तक्रार नोंदवली. तक्रार दाखल होताच पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. सुरुवातीला आरोपी बिहारला गेले असावेत असा संशय होता. मात्र तांत्रिक विश्लेषणातून आरोपी पंजाबमध्ये असल्याचं स्पष्ट झालं. पोलीस उपनिरीक्षक अविनाश थोरात यांच्या नेतृत्वाखाली पथक तातडीने लुधियाना रवाना करण्यात आलं. स्थानिक पोलिसांच्या मदतीनं अखेर आरोपी दाम्पत्याला पकडण्यात यश आलं आणि तीन वर्षीय आयुषची सुखरूप सुटका करण्यात आली.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.